हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Safar With Sarita चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे मेथीची भाजी. सर्वच गृहिणींची सकाळी सकाळी घाई गडबड असते, त्यावेळेला तुम्ही अशा सोप्या पद्धतीने मेथीची भाजी बनवू शकता. मी हे बघा मस्त ताजी ताजी मेथीची भाजी आणलेली आहे मार्केटमधनं. तशी मेथीची भाजी आता महागच आहे, पण आवडीपुढे काय, मस्त कोवळी मला अशी मेथीची भाजी मिळालेली आहे. तर ती एक जुडी मी दोन जुड्या आणलेल्या आहे, एक जुडी मी निवडूनही घेतलेली आहे, अशी छान निवडून घ्यायची आहे. आणि आता ती स्वच्छ धुवून घेते आणि कशी मेथीची भाजी बनवायची ते मी अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगते, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मेथीची भाजी स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून आणि अशी जाळीमध्ये नितरत ठेवलेली आहे. तोपर्यंत गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यावर कढई तापून आपण त्यामध्ये शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजूनच वापरायचे, मग छान टेस्ट येते आपल्या भाजीला. आणि तुमच्याकडे जर आधी शेंगदाणे भाजून कूट केलेला असेल तर अतिउत्तम. शेंगदाणे भाजून आता आपण त्याचा जाडसर दाण्याचा कूट बनवायचा आहे, जास्ती बारीक नाही करायचा आहे. आणि आपली इकडे भाजी नितरती आहे, तोपर्यंत आपण मिक्सरमध्ये लसूण एक कांडी सोलून घेतलेली पूर्ण एक, ती टाकू. आणि मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. असे मध्ये थोडेसे तुकडे करून घ्यायचे, मग पटकन बारीक होते. अगदी पौष्टिक भाजी आहे, लहान मुलांना तर आवर्जून खाऊ घालायला पाहिजे. तुम्ही सुकी मेथीची भाजी भाकरीसोबत पोळीसोबत खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. शेंगदाणे खरपूस भाजून घेतले आपण, आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ते थोडेसे थंड होऊ देऊ आणि थंड झाल्यानंतर मग जाडसर कूट बनवून घ्यायचं आपल्याला. शेंगदाणे थंड झाले, आता आपण ते जाडसर कूट बनवून घेऊ. त्याचा करून घेतले आपण. असं जाडसर दाण्याचं कूट करायचं आहे. तुम्ही वाटल्यास भाजल्यानंतर याचे सालं काढू शकता तुम्हाला हवे तर, मी नाही काढलेले, पौष्टिक असतात ते, त्याच्यामुळे ठेवले. हा शेंगदाण्याचं कूट आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ आणि त्याच भांड्यामध्ये आपण मिरची लसूण बारीक करून घेऊ. मिरची लसूण तुम्ही असे तुकडे करूनही टाकू शकता, मी बारीक करून टाकते कारण मुलांना डब्याला द्यायचे आहे ना, मग ते जर दाताखाली आलं तर उगाच तिखट नको लागायला. तर मिरची आणि लसूण हवं तर याच्यावर मीठही घेऊ शकता, पण मग मिठाचं प्रमाण भाजी शिजल्यानंतर परफेक्ट कळतं, मग खारट भाजी होत नाही, कारण ही भाजी शिजल्यावर खूप कमी होते, मग अंदाज कळत नाही ना. तर आपण हे बारीक करून घेऊ. हे बघा अशा पद्धतीने मिरची आणि लसूण बारीक करून घ्यायची. अगदी झटपट तयार होणारी भाजी आपली. आता कढई तापून घेतली आहे, त्यावर आता आपण 4 चमचे तेल टाकू. 4 चमचे किंवा मग हे 2 उघड्या, तुम्ही तेलाचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. आणि तेल थोडं तापलं की त्यावर आपण आता जिरे टाकून घेऊ.
अर्धासा चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलू द्यायचे या तेलामध्ये. जिरे त्या तेलामध्ये छान तडतड करताय, बघू शकताय तुम्ही. त्यावर आता आपण ही लसूण आणि मिरच्यांची जी भरड बनवून घेतलेली आपण थोडी जाडसरच केलेली आहे ती टाकून घेऊ. ती त्याला तेलामध्ये अशी मस्त फ्राय करून घ्यायची आहे. अशी तेलामध्ये फ्राय केल्यावर मग ते मिरचीचा थोडा तिखटपणाही कमी होतो, कारण आपल्याला मुलांना डब्यासाठी द्यायची आहे, त्यामुळे ही काळजी घेते मी. यावर आता आपण ही स्वच्छ धुवून घेतलेली मेथी टाकून घेऊ. एक जुडी पूर्ण घेतलेली, थोड्याशा काड्याही घेतलेल्या आहे मी, बघू शकताय तुम्ही, कारण काड्यांमध्ये ही पौष्टिकपणा आणि जीवनसत्व असतात. खूप खूपच असं पानं वगैरे घेतलेले नाही, थोड्याशा काड्याही घेतलेल्या आहे. तेलामध्ये असं मिरची आणि लसूण छान फ्राय होऊ द्यायचं आणि मग टाकायची आपल्याला भाजी. गॅस फुलच आहे आपला आणि त्या फोडणीवर आपण आता भाजी टाकली. बघा ती कशी कढईभर दिसते, पण जशी जशी तिला वाफ लागेल तशी तशी ती अशी बसत चालते आणि कमी होते. अशी दिसताना वाटेल आपल्याला का खूप भाजी बनते, पण नंतर मग ती जशी शिजते तशी ती नरम होते. कवळी भाजी भेटलेली आपल्याला मस्त एकदम ताजी ताजी. आता ती अशी मिक्स करून घेऊ आपण त्या तेलावर. बरीचशी ती तेलामध्येच नरम होऊन जाते, फार शिजवायची गरजही पडत नाही. एकदा असं मिक्स करून देऊ. ही भाजी जास्त वेळा अशी चमच्याने फिरवायची नाही, नाहीतर तिचा मग कडवटपणा उतरतो त्यामध्ये. आता अशी होऊ देऊ आपण वाफेवर थोडी 5 मिनिटं. अगदी चिमूटभर हिंग टाकायचा, मला आधी विसर पडला, तेलामध्येच टाकायचा आहे तो, पण मी आता वरतून टाकून देते आणि तो एकदा थोडासा मिक्स करून देऊ आपण. काही नाही, अजून आपली भाजी शिजते, त्यावर बरोबर ती फ्राय होऊन जाईल ते हिंगही आपला. हे बघा लगेच नरम झाली भाजी, बघा किती कमी पण दिसते लगेच. एकदा आपण आता ती भाजी मिक्स करून घेऊ. हे बघा भरपूर शिजल्या गेलेली ती. आता पाण्याची गरज नाही राहत या भाजीला, तिचं अंगचं जे पाणी सुटतं त्यामध्ये ती मस्त फ्राय होते. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. शिजल्यावर अंदाजही कळतो मीठ किती टाकायचं, त्यामुळे तुम्ही असं नंतरच टाका मीठ. आणि ते मिक्स करून देऊ आपण आता मीठ. बरोबर मिठाचं पाणी सुटतं त्यामध्ये ती भाजी मस्त शिजल्या जाते. हे बघा अशी कोरडी कोरडी होते मस्त. आपल्याला कोरडीच बनवायची आहे, डब्याला द्यायची मुलांना, त्यामुळे. हे बघा मस्त आपल्या त्या मिठामुळे भाजीला थोडंसं पाणीही सुटले, बघा बघू शकताय तुम्ही. त्याच्यामध्येच आपली भाजी मस्त शिजून जाते. आता आपण दाण्याचं कूट टाकून घेऊ.
तोही आवडीनुसार कमी जास्त करू शकता तुम्ही, थोडा जास्तीच टाकायचा, मग छान लागते ही भाजी. ते दाताखाली असं जाडसर शेंगदाणे येताना तर खायला खूप मजा येते. आता तो मिक्स करून देऊ आपण. अगदी झटपट शिजायलाही जास्त वेळ लागत नाही, बनवायलाही साहित्यही खूप कमी लागतं ह्या भाजीला आणि मुलं आवडीने खातात. ते शेंगदाणे आपण आता त्या भाजीमध्ये मिक्स करून देऊ. हे बघा, शेंगदाण्याचा कूट टाकून छान मिक्स करून घेतलाय. तोही आता 2 मिनिटं फ्राय झालाय त्या भाजीमध्ये. आता आपण भाजी शिजली का बघू शकतोय. शिजायला जास्त वेळ लागत नाही. ही अशी साईडची काडी असते ती दाबून बघायची. हे बघा, स्मॅश होते लगेच. झाली आपली भाजी शिजल्या गेलेली आहे. या ठिकाणी आपली मस्त पैकी अशी कोरडी मेथीची भाजी रेडी झालेली आहे. अगदी झटपट बनवायलाही सोपी आणि खायलाही टेस्टी अशी आपली मेथीची भाजी रेडी झालेली आहे. जर तुमच्याकडे भाजी निवडलेली असेल आणि दाण्याचा कूट तयार असेल तर अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये तयार होणारी भाजी आहे, पौष्टिक अशी. तुम्ही कुठे प्रवासाला चालले असेल तर त्यावेळेला तुम्ही अशी कोरडी भाजी बनवून नेऊ शकता. त्यासोबत मस्त दशम्या बनवून न्यायच्या किंवा अशा पोळ्याही बनवून नेल्या तर आपल्या घरचं बनवून आणि खायचं असेल तर हा उत्तम पर्याय आहे. किंवा वरण भातासोबत साईड प्लेट म्हणूनही तुम्ही खाऊ शकता. आणि मुलांच्या डब्यासाठी तर एक उत्तम पर्याय आहे, कारण सकाळी सकाळी प्रत्येक गृहिणींची, माझ्या मैत्रिणींची घाई गडबड असते, त्यावेळेला भाजी निवडलेली असते की झटपट तयार होणारी ही डब्यासाठी तर एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बघा किती छान आपली मस्त कोरडी मेथीची भाजी तयार झालेली. चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनही क्लिक करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.